Hello guys, Namaste. Welcome back to my channel. कसे आहे तुम्ही सगळे? आणि मी पण छान आहे, मजेत आहे. तुम्ही कसे आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझे व्हिडिओ कसे वाटते तुम्हाला ते पण सांगा. आणि माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. जे कोणी माझ्या नवी चॅनलला बघत आहे, जे नवीन आहे, माझी फॅमिली नवीन आहे, तर त्यांनी माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा आणि खूप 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 सारा सपोर्ट करा, जेणेकरून मला पण खूप बरं वाटेल आणि खूप छान वाटेल की असं वाटेल की नाही कोणीतरी आहे माझी फॅमिली आणि ती मला सपोर्ट करत आहे. त्याच्यामुळे मला उत्साह राहते त्या गोष्टीचा. आणि उत्साह राहिल्यावर की कसं राहते, एक एका कामाचा जर उत्साह आपल्याला मिळाला आणि खूप सपोर्ट मिळाला तर आपण त्या त्याच्याकडे पुन्हा पुन्हा वळत जातो. तर माझे असंच म्हणणं आहे की तुम्ही मला खूप सारा सपोर्ट करा. तो खूप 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 सारा सपोर्ट करा. आज तर काही विशेष तर माझ्या ब्लॉगमध्ये नाही आहे. आणि माझ्या पोळ्या चालू आहे बघा. पोळ्या स्वयंपाक वगैरे झाला की मग माझ्या ऑफिसची तयारी राहते, तर त्याच्यामुळे मला काही वेळ राहत नाही. आणि मी खूप दिवसानंतर ब्लॉग बनवलेला आहे, तर तुम्ही बघू शकता मी खूप कमी ब्लॉग बनवत आहे, कारण की मला खूप कमी वेळ मिळत आहे. इतक्यामध्ये खूप प्रयत्न करते की आज बनवीन ब्लॉग, उद्या बनवीन ब्लॉग. घरचं म्हणजे जसं जे काही आहे माझं रुटीनचं ते मी रोज अपलोड करील, परंतु होतच नाही. कितीही प्रयत्न करा, कितीही काही करा, तरी पण तरी पण मी असा वि आज निश्चित केला की चला म्हटलं आज थोडं तरी ब्लॉग बनवा, थोडासा तरी, खूप मोठा नाही पण छोटासा तरी ब्लॉग बनवा. मागच्या वेळेस, मागच्या वर्षी मी खूप सारे ब्लॉग बनवले होते, खूप खूप जास्तच ब्लॉग बनवले होते. प्रत्येक याचे, प्रत्येक उन्हाळ्याचे, प्रत्येक उन्हाळा पावसाळा जसं जे के जे जे ऋतू येते आणि काय काय होते, कुठे कुठे जाते वगैरे ते सगळं ब्लॉग बनवलं होतं. पण मी यावेळेस बिलकुल नाही बनवलं आहे, मला बिलकुल वेळ नाही मिळाला यावेळेस. आणि मागच्या वेळेस मी खूप आंब्याचे लोणचं वगैरे केले होते आणि बाकीचे पण लोणचं केले होते, त्याचे पण व्हिडिओ अपलोड केले होते, I mean blog upload केले होते, तर त्याचे पण मी ब्लॉग बनवले होते. तर यावेळेस मी लोणचं पण बनवलं नाही, तर त्याच्यामुळे त्याचा काही ब्लॉग बनलेला नाही आहे माझा. आणि खूपच म्हणजे कसं राहते, एक जिम्मेदारी राहिली की खूप एक इकडे इकडलं करावं तिकडलं करावं, कुठे कुठे जावं, काय काय करावं असं. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तर कशी बी मी काढू शकते, जसे की नॉर्मली चा कामं करता करता वगैरे असं तसं. ते कसं माझं शॉर्ट व्हिडिओ मी एक एक सेकंडमध्ये जसं माझं जमलं, जसं की आता ज जस्ट मी काढत आहे आणि एक दोन दोन तीनदा ट्राय पण नाही करत मी, तर मला काही इतका वेळ राहत नाही. सो गाईज, तुम्ही जर सपोर्ट केला तर मी त्याच्यापेक्षा बेटर आणि खूप छान करेल. तर तुम्ही खूप सपोर्ट करा मला, खूप जास्त सपोर्ट करा, कारण की मला जसं एक एक सेकंडमध्ये जसं माझा व्हिडिओ निघते एका तसंच मी अपलोड करून देते, तर तसंच मी ठेवते. कारण की मी दोन तीनदा असं व्हिडिओ नाही बनवत. दोन तीनदा म्हणून म्हणजे कसं असं ट्राय करत नाही दोन तीनदा, बस जसं माझा पहिल्यांदा व्हिडिओ बनेल तोच अपलोड करून टाकते. तर तुम्ही बघा आणि मला सांगा की खरंच हा जसं की एका ह्याच्यात मी इतका छान व्हिडिओ बनवू शकते, तर तुम्ही विचार करा की मी जर ट्राय केलं, खूपदा ट्राय केलं, एक दोनदा ट्राय केलं तर त्याच्यापेक्षा बेटर व्हिडिओ बनेल. तर गाईज प्लीज मला सपोर्ट करा आणि सगळेजणं छान छान खुश राहा आणि मी पण. आणि <laughs> बस माझ्या चॅनलला खूप सबस्क्राईब करा, खूप कमी सबस्क्राईब आहे आणि असं नाही आहे की मी मेहनत नाही करत, ब्लॉग ब्लॉग वगैरे नाही काढत, परंतु मी शॉर्ट व्हिडिओमध्ये वेळातला वेळ काढून मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते आणि काढते शॉर्ट व्हिडिओ. तर प्लीज गाईज. आणि आज आहे मंडे आणि काल संडे असूनसुद्धा मला वेळ नाही राहत, तर कारण की यांची संडेला वगैरे यांची हेल्प करावं लागते मला, तर दुकानावर वगैरे जावं लागते मला संडेला. बाकी दिवस तर सुट्ट्या नाही राहत मला, पण ज्या वेळेस पण मला सुट्टी राहते ते तो वेळ मी दुकानातच देते यांच्या, म्हणून.
सुंदर चाय दे.
ए ओरडू नको, ओरडू नाही, पराठा नाही करू का?
एकटा ग माझा.
तर मग मी तेच तर म्हटलं.
एकटा.
मुलांचा चाय नाश्ता पण व्हायचा आहे आणि
दुगा आणून नाही का एवढा मोठा बकरा.
खूप उशिरा उठते आता, सुट्टे आहे मुलांना, तर आरू पण खूप उशिरा उठते, मोठा पण आणि छोटा तर उठला आज, त्याचा नाश्ता वगैरे झाला. बस आता आरू राहिला नाश्त्याचा, तर त्याच्यासाठी छान चहा मांडते. आणि आरू वगैरे माझी मुलं I mean चहा आणि पराठाच ल म्हणजे नाश्त्यामध्ये करतात, त्याच्या व्यतिरिक्त काही करत नाही.
सर्वांना बोलू,
काय सर्वांना
सर्वांना बकरीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही किती बकऱ्या आणल्या सांगून द्या.
जा तू होय आंघोळ करायला, नाटक नको करू जास्तीचा. आणि वरचे कपडे काढून घेशील, जास्त वेळ नको ठेवू जा. का गरम होऊन राहिलं बाप्पा.
लाव फॅन.
नाही रे, फॅन लावला तर मग हे विजते ना, पोळ्या करायच्या आहे ना.
टीव्ही तर चालवत आहे.
केली ना, चालूच तर आहे सगळेच तर सगळेच दिसत आहे.
अरे ते बाकी चालला नाही दिसत ना.
तू चेक केलं का? चेक तर करत नाही, परंतु मागं ओरडाचं काम करते नुसता पागल. हे काय
काय
कशाचा आवाज आहे? डुग्गू इकडे बेटा, ए डुग्गू ये मा इकडे. मुलांचं पूर्ण करून आणि मुलांचं सगळं आटपून जावं लागते मला ऑफिसमध्ये. तर सगळंच आटोपते, त्यांना नाश्ता वगैरे दिला तर थोडंसं फ्री राहते आणि जेवणाचं वगैरे काढून ठेवून देते मी त्यांना. आणि त्यांना असं म्हणते मी की हे पूर्ण खाऊन ठेवायचं दुपारी, मी आल्यावर चेक करीन आणि सायंकाळी मी आल्यावर चेक करीन की तुम्ही किती खा जेवण केलं आणि किती नाही. मला इकडे तिकडे नको असं तसं वगैरे काहीतरी धमकी वगैरे देऊन त्यांना दुपारचं लंच काढून ठेवते. कारण की मुलं कसं खातच नाही, खूप आग्रह करावा लागतो त्यांना खायसाठी. गरमी खूप होत आहे. चल घ्या बरं, ए आरू नाश्ता घे पटकन. आरू खूप ओरडा लागते मुलांच्या मागे. चल घ्या पटकन नाश्ता, वेळ होते मग.
काय झालं?
कुठं काय झालं? हां
काय झालं?
मला नाही माहीत, तुम्ही चेक चेक केलं मी काल तर मला दिसलं ते. ए कशाला फेकते रे त्याचं सामान तू? कशाला फेकलं रे? नुसता ओरडायला लावते. ए ओरडू नको आरू, मूर्ख आहे का रे तू? ओरडून राहिला. असे ओरडते गाईस, खूप खूप डोकं दुखवते. बापरे, सुट्ट्या आहे तर जोपर्यंत घरी आपण राहत नाही, जसं मी राहते त्या वेळेपर्यंत तर खूपच ओरडणं चालू राहते मुलांचं.
थोडीशी चायपत्ती मागत आहे.
ये इकडे, कशाला फेकते रे त्याचं सामान माझ्या पिल्लूचं? ये माझी सोना, हे ग माझी मैना राणी, ग माझी राजा बच्चा माझ्या हा सोन छोटासा डुगू बघा, माझ्या छोटासा डुगू आहे ना हा. हा हा घोडा, हा मोठा घोडा, हा बघा नुसता ओरडते, नुसता ओरडत राहते, नुसता ओरडत राहते. आणि हा माझा छोटासा खूप गुड बॉय आहे माझा पिल्लू, माझा गुड बॉय आहे पिल्लू, आहे ना डुगू?
असं नाही करायचं, गंदी बात. चला तर गाईज, पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण. आता बघू केव्हा येते माझा नवीन ब्लॉग. तर अं, प्रयत्न करीन की लवकरात लवकर यावं म्हणून. लागेल ना मग. चला गाईज, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and thank you so much. असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय करून दे.